खरं तर आम्ही 29 ऑगस्टला मुंबईकडे जाणारच. आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. 29 ऑगस्टला महाराष्ट्रभरातून मराठा तरुण मुंबईकडे जाणार अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांना केली. नमस्कार, आपण पाहतात आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आपलं मनपूर्वक स्वागत. हे सगळं होत असताना मनोज जरांगे पाटील यांना खरं तर 29 ऑगस्ट 2025ला आपण रवाना होणार आहोत किंवा मुंबईमध्ये जाणार आहोत आणि 27 ऑगस्ट 2025ला आपण अंतरवली सराटीतून मुंबईकडे रवाना होत आहोत, अशी खरं तर माहिती किंवा अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांना केली आणि जे पडतास आता महाराष्ट्रभर उमटलेले आहे. नुसते खरं तर सर्वसामान्यमध्ये नाही तर माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांना सोशल मीडियावरती एक पोस्ट केली, मी येतोय तुम्ही सुद्धा या. आणि आता याच्यामुळं महाराष्ट्रभर किंवा मतदारसंघात त्यांच्या चर्चेला उधाण आलेलं आहे. प्रकाशदादा सोळंके हे सत्तेतील आमदार असताना ते आता मुंबईकडे जात आहेत. यामुळं खरं तर सरकारवरती दबाव येणार का आणि बाकीचे सुद्धा जे आता आमदार आहेत तेही पाठिंबा देणार का, हा मोठा प्रश्नच आहे. खरं तर 30 ऑक्टोबर 2023 तारीख होती आणि या तारखेला एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, ज्या ऑडिओ क्लिपमुळं महाराष्ट्रभर संतप्ताची लाट उसळली आणि याचे पडतास बीड जिल्ह्यात पाहायला मिळाले. यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जाळपोळ झाली आणि यामध्ये बीड जिल्ह्यातील माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांचा बंगला सुद्धा जळाला होता. यानंतर माजलगावतील तरुणावरती गुन्हे झाले आणि हे प्रकरण न्याय प्रविष्ट आहे. आता सध्या प्रकाशदादा सोळंके मधल्या काही काळापासून पाहिलं तर ते धनंजय मुंडे यांना विरोध करताना दिसत आहे आणि आत्ताच मध्ये त्यांना मंत्री पंकजा मुंडे यांचे समर्थक राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांना आपल्या पक्षात घेतलेलं पाहायला मिळालं. संतोष देशमुख प्रकरण असेल किंवा महादेव मुंडे प्रकरण असेल, या प्रकरणामध्ये खरं तर त्यांना आक्रमक भूमिका घ्यायला पाहायला मिळायला लागते. संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना आक्रमक भूमिका घेतली आणि खरं तर स्वर्गीय महादेव मुंडे यांच्यासुद्धा प्रकरणामध्ये त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समवेत बीड जिल्ह्यामध्ये बैठक झाली, त्या बैठकीला ते स्वतः उपस्थित होते आणि ते एका सर्वसामान्य व्यक्तीसारखे खुर्चीवरती बसून बोलले हे पाहायला मिळायला लागलं. खरं तर आता ते मनोजदादा जरांगे पाटील यांना ज्यावेळेस आवाहन केलं 29 ऑगस्टला आम्ही मुंबईकडे निघतोय आणि त्यासाठी त्यांना सुद्धा आता आवाहन केलंय, त्यांना आपल्या अकाउंटवरती सोशल मीडियावरती पोस्ट केली, मी येतोय तुम्ही सुद्धा या. आता प्रकाशदादा सोळंके आणि आता किती सत्तेतले आमदार त्यांच्यासोबत जाणार किंवा सत्तेच्या बाहेरचे किती आमदार पाटलांसोबत जाणार हा मोठा प्रश्न आहे. खरं तर तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. पाटलांसोबत आता किती आमदार येणार आणि कोण कोण कुठून कुठून येतं हे सुद्धा कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.